पहलगाम हल्ल्यावर शिवसेनेचा संताप, अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी. पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे आज दिनांक 22 रोजी शहरात तीव्र निदर्शने करण्यात आली. पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून जोरदार घोषणा दिल्या आणि पाकिस्तानचा तसेच केंद्र सरकारचा निषेध केला. या हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा बळी गेल्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेनेने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल व सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. यामध्ये संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राज्य संघटक विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख विलास शिंदे, लोकसभा संघटक बाळासाहेब पाठक, केशव पोरजे, भारतीताई ताजणपुरे, देवानंद बिरारी, भैया मणियार यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद्यांना फाशी द्या, अमित शहा राजीनामा द्या अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका केली आहे. शिवसेनेच्या नेत्यांनी आरोप केला की केंद्र सरकारने जम्मू काश्मीरबाबत सातत्याने एकतर्फी दावे केले असून संसदेमध्येही विरोधकांचा आवाज दाबण्यात आला. पहलगाम सारख्या अत्यंत संवेदनशील भागात इतका मोठा हल्ला होतो आणि निष्पाप पर्यटक मारले जातात, ही बाब गंभीर असून याची जबाबदारी गृहमंत्र्यांनी स्वीकारावी असे ते म्हणाले. या हल्ल्याचा कट अतिशय सुनियोजित होता आणि त्यामागे पाकिस्तानचे षडयंत्र आहे असा आरोप करत दहशतवाद्यांवर कठोर कारवाईची मागणी शिवसेनेने केली आहे.
निंदनीय आहे, हृदय पिळून टाकणारी आहे. जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असणारा आपला भारत देश आणि या भारत देशामध्ये मोदी सरकारला निवडून दिल्यानंतर अशा प्रकारचं हे अपयश भारतीय जनता पार्टीचं आहे आणि याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.